चला मावशी, चला की, किती वेळ होता? तर आम्ही चाललेलो आहे. तर बघा लवकर आम्ही कुठं चाललोय तर आम्ही चाललोय, बघू शकता कुठं चाललोय.
कोण नाही बांधून.
शेतात. शेतामध्ये मशरूम बघायला.
अजून?
मोठं झालंय की नाही.
हा, जसं काय ह्यांनीच लावली होती शेती, मोठं झालंय का नाही बघायला चाललोय.
मूंग लावली.
आमच्या मावशी चाललेल्या आहेत.
मुलं झालंय गवत हिरवं.
माग माग येतोय.
मध्ये जायचंय एखादं निघाला निघाला ना, अशा पडू ना.
तर तुम्ही बघू शकता माझ्या मागं निसर्ग पावसाने किती मस्त फुललेला आहे. कुठं सापडते का?
काय सापडणार?
असं एक दिसलं ना तर असं खरगं असते त्याचं मोठं.
कसं काय असते?
असं खरगं असते लय निघेल. असं एक काय दिसलं ना आपल्याला, त्याचं असं एवढं मोठं निघेल असते.
असं आहे का?
एवढी पांढरी राहते आपली.
मावशी लय पुढं चालल्या तुम्ही.
तू राहते तर तुझी कोण आहे?
मला सापडला आवाज द्या. ही तर लय नरम झाली माती, पाय असे धसायला लागले.
ती मावशी बघून काय करणार आहे पण ती काय करणार?
भाजी करणार आहे त्याची भाजी. इथंच थांबते ना.
हा, हे शेतातलं गंध राहतं तिथं होत बी नाही का?
ते येत आहे बांधाच्या कडकडला. मावशी बघा किती लांब गेलेले आहेत. सापडते का नाही काय माहिती. सापडलं का? तर बघा माझ्या मागं किती मस्त वातावरण झाले, केवढी हिरवळ आलेली. आणि मावशी गेल्यात मशरूम हुडकायला, कारण की अशा पावसाच्या दिवसामध्ये मशरूम खूप उगवतात ना. तर आम्ही तेच बघायला आलोय, मशरूम कुठं दिसते का तर बघू, सापडते का कुठं. सापडलं का? काय कशाचं गवत आहे? हां, काय मेहंदी आहे का? केवढी लांब गेली, आमच्या सोबत आली होती. काय सापडलं तुला?
हे चपलीला एवढा चिखल लागलाय, ती लागली आपटायला. आ? काय बघू? छत्री बघू. आमच्या मावशी छत्रीला मशरूम, मशरूमला छत्री म्हणतात. इकडे एवढं गवत उगवलंय, काय दिसणार आहे?
पेंड पाय किती लागले पाण्यात.
चिखलाने भरलेत बघा मावशीच्या चपल्या.
किती राहू दे.
आणि माझ्या पण भरले सगळ्या चिखलाने. बघू शकता चिखल किती लागले. हुडकायला आलतो, ते काय आम्हाला सापडलं नाही. आमचा पूर्ण वेस्ट टाईम गेलेला आहे. आमच्या इकडं उगवलेलंच नाही आहे ते. तर ते हुडकायला काय आलतो आम्ही मशरूम. कोण माहितीच असेल तुम्हाला मशरूम. आमच्या इकडं असं म्हणतात की आभाळ गडगडलं की मशरूम उगवतात. <laughs> आमच्या मावशी म्हणतात आभाळ गडगडलं की मशरूम येतात. मग मावशी मला मशरूमची भाजी करून देणार होत्या, पण आता मशरूमच नाही सापडले तर भाजी कशाची खाणार?
जमिनीतून.
<laughs> मावशी उगा हसायला मला. <laughs> मावशी, आमच्या मावशी खूप छान भाजी बनवतात, म्हणून त्यांच्या हातची मशरूमची भाजी खायची होती, पण मला वाटतं आता ती काय माझ्या नशिबात नाही आहे.
फेकून देऊ काही? फेकून दे का? दे.
हो ना. मग आता चला रिटर्न चाललोत घरी. तर धन्यवाद माझं व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल.
ते पाय पाडेल. लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.
सगळ्याच करून घ्या. नाही.
Thank you.